आपण एक व्हिडिओ टाकला होता की विजेच्या तारेखालीच आणि तिथं त्या ठिकाणी टावर देखील होतं आणि त्या ठिकाणी सोलर बसवलं होतं. तर काही शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या की आम्ही एम एस सी मध्ये गेल्यानंतर त्यांना विचारलं तर तिथले इंजिनियर सांगतात की तुमच्याकडे लाईट कनेक्शन असेल किंवा जर तुमच्याकडे एखादं पोल वगैरे साईडला येत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सोलर हे भेटणार नाही, तर असं ते सांगत होते. परंतु मागेल त्याला सौर कृषी पंप योजना चालू करण्याचं एकमेव कारण म्हणजे शेतकऱ्यांना रात्री अपरात्री सिंचनाला प्रॉब्लेम येऊ नये किंवा समस्या येऊ नये म्हणून त्यांनी ती त्या ठिकाणी योजना सुरू करण्यात आलेली होती. जर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जर एखाद्या शेतकऱ्याच्या शेतातून पोल जात असतील किंवा विजेच्या तारा जात असतील तर त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना ते सोलर देत नाहीयेत. पण देत नाहीयेत तर भरपूर ठिकाणी आपण बघू शकतो की विजेच्या तारावरून गेले आहेत, त्याच्या खाली सोलर आहे. मी स्वतः एक व्हिडिओ करून तुम्हाला दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह दाखवलेलं आहे की खाली सोलर आहे, त्या ठिकाणी विहीर पण आहे, पोल पण आहे, वरून विजेच्या तारा गेल्या आहेत आणि शेजारून टावर देखील गेलेला आहे. एवढ्या सगळ्या सुविधा असताना देखील त्या शेतकऱ्याला सोलर भेटतं तर मग बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना का भेटत नाही असा प्रश्न या ठिकाणी उद्भवतो. तर भरपूर ठिकाणी शेतकरी म्हणतात की भेटत नाहीये आम्हाला, मग आम्ही फॉर्म भराव का नाही. तुम्ही माझं तर म्हणणं आहे किंवा तुम्ही सगळ्यांनी फॉर्म भरा भरा नंतर एम एस सी मध्ये जाऊन भेट द्या, त्यांना सांगा की एकदा आम्हाला काय सोलर भेटलं की नंतर आम्हाला विजेच्या कनेक्शनची काहीही गरज नाहीये आणि तुम्ही त्या विजेचं कनेक्शन कट देखील देखील केलं तरी देखील आम्हाला त्या ठिकाणी समाधान आहे किंवा आम्ही त्या ठिकाणी ते मान्य करू. कारण एकदा जर सोलर भेटलं तर नंतर आपल्याला विजेच्या कनेक्शनची गरज पडणारच नाही, कारण आपण सोलरवर सगळं त्या ठिकाणी सिंचन करू, विजेच्या कनेक्शनची गरज नाही आहे आणि त्या ठिकाणी लाईट बिल देखील भरण्याची गरज नाही आहे. सरकारचा देखील त्या ठिकाणी फायदा होईल, शेतकऱ्या शेतकऱ्यांचा तर त्या ठिकाणी फायदाच होणारच आहे. त्यामुळे तुम्ही जर तुमचा त्या ठिकाणी फॉर्म जरी भरला असेल किंवा फॉर्म भरत असाल तरी देखील तुम्हाला ज्यावेळेस इंजिनियर म्हणेल किंवा लाईटमन म्हणेल किंवा जो कोणी तुम्हाला त्या ठिकाणी आडवा येईल किंवा जे कोणी त्या ठिकाणी प्रश्न निर्माण करेल निर्माण करेल त्यांना तुम्ही स्पष्ट असं सांगा की त्या ठिकाणी तुम्ही असं देखील करू शकतात. म्हणून तुम्ही फॉर्म जर भरत असाल किंवा भरायचा बाकी असेल तर त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरून टाका आणि भरल्यानंतर तुम्ही तुम्ही देखील त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी अडथळा निर्माण होईल त्या ठिकाणी त्यावेळेस तुम्ही असं देखील म्हणू शकता. कारण भरपूर ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक आपण मागं व्हिडिओ बनवला होता की त्यामध्ये तुम्ही बघू शकता की सोलरच्या वरूनच तारा देखील गेलेल्या आहेत, त्या ठिकाणी टावर देखील आहे, पोल पण साईडला आहे. मग त्या शेतकऱ्याला जमलं तर आपल्यालाच का जमत नाही, कारण तो देखील शेतकरी महाराष्ट्राला महाराष्ट्रामधलाच होता, मग त्याला जमतं तर बाकीच्या शेतकऱ्यांना का जमणार नाही असा देखील या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. म्हणून तुम्ही काळजी करू नका, सोलरचा फॉर्म भरत असाल भरा, जर भरला असेल तरी देखील तुम्ही पुढची प्रोसेस जी काय आहे पेमेंटची, वेंडर सिलेक्शनची ती देखील करून घ्या, तुमचं त्या ठिकाणी सोलर येईल, काही अडथळा निर्माण होणार नाही. तर अशा प्रकारची माहिती होती. जर आणखी काही तुम्हाला प्रश्न पडत असतील कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्या त्यावर आपण वारंवार उत्तर देण्याचाही प्रयत्न करत असतो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, कारण असंच नवीन काही अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत पोहोचत असतं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.